महिला बालविकास विभागाच्या बालसंगोपन योजनांसाठी जिल्ह्यातील 1330 प्रस्ताव मंजूर झाले असल्याची माहिती प्रभारी जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी दिली आहे.
महिला बालविकास विभागाच्या बालसंगोपन योजनेचा लाभ अनाथ, निराधार, निराश्रमित, बेघर, बंदिवान मुलांना दिला जातो. राज्यात कोरोनामुळे दोन्ही पालक किंवा एक पालक गमावलेल्या काम करतो. आमच्या संस्थेमार्फत बालसंगोपन योजनेत जवळपास 1600 प्रस्ताव गेले. त्यापैकी 450 मुलांना लाभ सुरू झाला. सध्या विभाग 34 संस्थांमार्फत योजनेचा प्रस्ताव घेत आहे. त्यात आमची संस्थाही. प्रभारी जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी आम्हाला सहकार्य केले. मात्र करण्याच्या पुढे प्रतिसाद मिळाला नाही. अंबादास कानडे, सचिव, रेणुका बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. जिल्ह्यात बालसंगोपन योजनेला 1330 प्रस्ताव मंजूर आहे. मुलांना लाभ झाले असून या सर्व झाला. अजूनही 700 प्रस्ताव काम सुरू आहे. सुवर्णा जाधव, प्रभारी जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांनी मुलांची संख्या पुढे आल्यानंतर जून 2021 मध्ये मुलांना राज्य सरकारने बालसंगोपन योजनेचा लाभ लागू केला. सध्या बालसंगोपन योजनेत मिळणारे सहाय्यक अनुदान प्रति बालक दरमहा 1100 रुपयावर आता ते 2225 इतके करण्यात आले आहे. 1 एप्रिल 2021 पूर्वी बालसंगोपन योजनेत प्रति बालक दरमहा 425 रुपयांचे सहाय्यक अनुदान मिळायचे. सुधारित शासन निर्णयानुसार हे अनुदान 1100 इतके करून 1 एप्रिल 2021 पासून लागू करण्यात आले. विविध संघटना, तज्ज्ञांनी केलेल्या मागणीनंतर सहाय्यक अनुदान रुपये 2200 घोषणा सरकारने केली. लाभार्थ्यांना अनभिज्ञ आहे. मात्र या संधीची निवड कधी झाली, या संस्था कोणत्या याविषयी पालक होती. मात्र शासन निर्णय जाहीर झाला नव्हता. अखेर 17 फेब्रुवारी 2023 रोजी शासनाने निर्णय जाहीर केला. बालसंगोपन योजनेसाठी विभाग यांच्यामध्ये समन्वय साधून योजनेचा लाभ मिळवून देणाऱ्या संस्थेत उपलब्ध करून येणाऱ्या प्रतिमहा अनुदान 125 रुपयावर 250 रुपये करण्यात आले आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.